जेवून नाही ना खाऊन नाही आलो मा. आज जाधव बाईला थोडासा तेल तिखट मीठ लावायला लागते.
या ताई या, आज लवकर आल्या?
हो, लवकरच आलो. का करतेस
बसा थोडा वेळ बसा, नुसते कामच करत राहता.
का करतेस बाई, माझ्या नशिबात कामच करणे लिहिलं आहे तर काम करून लवकर मला घरी जावायला लागते.
बसा थोडा वेळ, काय काम तर रोजच राहतात.
हो रायते आव, त्या रायपुरे बाईच्या येथे गेलो होतो. त्या रायपुरे बाई मला म्हण जाधव बाई मस्त चिकट आहे म्हण.
बापा, अशी म्हणे का?
हो, घुटभर चाय नाही पाज म्हण मा. मी म्हणलू तशी नशे म्हणलू, जाधव बाई चहा बिया पाजते म्हणलू मला.
अजून काय काय बोलत होते ताई?
अव थांब, चहा पिऊ दे सांगतो. मी म्हणलू जाधव बाई तशी चिकट नाही म्हणलू, मला नाश्ताही देते म्हणलू.
द्या ताई नाश्ता.
पाहिजे मोठी साजरी माझी मालकी नाही तरी का बोलते घेते रायपुरीन बाई. त्या रायपुरीन बाई मला म्हणा तिच्याकडे एक बाई नाही टिका म्हणा जाधवीन बाईकड. मी म्हणलो एक नंबरची फर्स्ट नाही का होते, लक्ष नको द्या तुम्ही तिच्याकडे.
अरे तुम्ही पण माझ्या.